जमिनीच्या वादातून मावस भावाने केला भावाचा गेम, आरोपी अटकेत. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon येथील रेल्वेस्थानक परिसरात असलेल्या रुग्णालयाजवळील पाण्याच्या टाकीच्या मागे तीस एप्रिल रोजी एका अनोळखी व्यक्तीचा बेवारस मृतदेह आढळून आला होता. सदर इसम हा भिकारी असल्याचा किंवा हा इसम हा रेल्वेतून पडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असतानाच आता या व्यक्तीची ओळख पटली असून शवविच्छेदनाच्या अहवालानंतर मावस भावाने चाकूने वार करून खून केल्याचं निष्पन्न झालंय. उल्लेखनीय म्हणजे मृतक हा police रेकॉर्डवरील हि-, हिस्ट्री शूटर कुख्यात आरोपी होता. त्याच्याविरुद्ध जळगाव जिल्ह्यात सतरा गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. रमन बापू नामदास वय चोवीस राहणार असं खून झालेल्या इसमाचं नाव असून अमळनेर तालुका जळगाव येथील रहिवासी होता. तो पंधरा दिवसापूर्वी shegaon येथे आला होता. मृतकावर अनेक गुन्हे दाखल असून जेलमधून शिक्षा भोगून shegaon त पोहोचला होता. तर तीस एप्रिल रोजी त्याचा मृतदेह हा रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या रुग्णालयाजवळील पाण्याच्या टाकीच्या मागे आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. त्यानंतर शवविच्छेदनाच्या अहवालानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू आकस्मिक नसून त्याची हत्या करण्यात आल्याचं खळबळजनक सत्य समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी तपासचक्र फिरवून हेराकडून माहिती मिळवत या प्रकरणी मृतकाची ओळख पटवून आरोपी महेश हनुमान कांबळे वय सव्वीस राहणार सरकारी फैल यास त्याच्या राहत्या घरातून रात्री नऊ वाजता सुमारास अटक केली. तर आणखी काही अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. कुठलाही सुगावा नसताना shegaon शहर पोलिसांनी या गुन्ह्याचं रहस्य उलगडल्याची माहिती खामगाव विभागाचे अप्पर police अधीक्षक यांनी शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
तीस तारखेला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या shegaon शहर police स्टेशनला माहिती मिळाली की रेल्वे परिसराच्या मागे एक अनआयडेंटिफाईड डेड बॉडी सापडलेली आहे. ज्यावेळेस आमची टीम तिथे पोचली त्यावेळेस असं लक्षात आलं की ती डेड बॉडी दोन दिवसापूर्वीच तिथे पडून होती आणि ती कम्प्लिटली ती पूर्णतः डिकम्पोज्ड होती. त्याच्या त्याची ओळख पटवणे खूप कठीण होते. ती तात्काळ आम्ही बॉडी डॉक्टरांना बोलवून आणि पंचनामा करून, जागेचा पंचनामा वगैरे सगळं करून आम्ही ती हॉस्पिटलला हलवली. हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्यांचा पी एम करण्यात आलं आणि पी एममध्ये असं लक्षात आलं की त्याच्या पोटातनं, कारण ती दोन दिवसापासून डिकम्पोज्ड होती, तर त्याच्या पोटातनं आम्हाला एक चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतल्याचं असं आढ आढळून आलं. त्या चिठ्ठीवर त्यांचं नाव होतं. तर नावावरनं आम्हाला मृतकाची ओळख पटली. त्या मृतकाचं नाव होतं रमण बापू नामदास. तर हा पहिला सुगावा जसा मिळाला, आम्ही आमच्या टीम सगळीकडे धाडल्या, पुण्याला धाडल्या, तसंच shegaon police स्टेशन, shegaon हद्दीमधले जे काही कॅमेरे असतील ते चेक करण्यासाठी आम्ही तिथे पाठवले. तसेच त्या ठिकाणचे मोबाईल डाटा असेल, सी डी आर असेल, अशा पद्धतीचा टेक्निकल तपास आम्ही केला आणि त्याच्यातनं आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती अठ्ठावीस तारखेला पुण्यावरनं shegaonला आला होता. shegaonला आल्यानंतर त्याचे मावस भाऊ असं म महेश हनुमान कांबळे याच्यासोबत त्यांचे जुने वाद होते, जमिनीवरनं त्यांचे वाद होते. तर या वादातनं, या रागातनं महेश कांबळे व त्याचा एक अजून एक साथीदार होता त्यांनी मिळून याला पोटात मागच्या बाजूने चाकू भोसकून याला मारून टाकले व ते तिथून फरार झाले. ही सगळी हा सगळा पुल तपास shegaon police स्टेशनचे police स्टेशन इन्चार्ज जे आहेत नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे वरिष्ठ श्री विश्व पानसरे सर यांच्या पूर्ण गायडन्स अंतर्गत हा तपास करण्यात आला आणि यांची तपासाची सूत्र पी एस ओंनी हलवली. चांगल्या पद्धतीने आम्ही एक दोन ते तीन दिवसात याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपी निष्पन्न केला, मयताची ओळख पटवली आणि जेणेकरून हा केस हा एक किचकट केस होता, ज्याच्यामध्ये मृतकाची आयडेंटि आयडेंटिटी माहीत नसताना, आरोपी कोण माहीत नसताना याचा सखोल तपास करून आपण तो आज एक यशस्वीरित्या आपण तो एक उलगडा केलेला आहे. धन्यवाद.
दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे का आणि पी सी आर झाली?
हो, दोन्ही आरोपींना, हां, एक आरोपी अटक आहे, एक मायनर आहे. त्याच्यामुळे सगळ्यांची योग्य ती लिगल जी काही ॲक्शन आहे, जी काही जी काही कारवाई आहे ती आम्ही केलेली आहे.
Loknayak news.